बघा, एक धावपटू ताशी सहा किलोमीटर वेगाने पळतो, तर तो नऊ हजार मीटर अंतर किती वेळात पूर्ण करेल असा प्रश्न. सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. लक्ष द्या, अंतर नऊ हजार मीटर, प्रश्नामध्ये वेळ काढायचा, त्याचा वेग आहे सहा किलोमीटर प्रति तास. वेगाच्या ठिकाणी हा मांडा, याला गुणिला पाच छेद अठरा. नऊ हजार मीटर बराबर वेळ गुणिला सहा पाच सोबत गुणिला आहेत, हा गुणाकार तीस, छेदस्थानी अठरा. ओके, नऊ हजार कडे येताना हे अठरा छेदस्थानी असलेले अंशस्थानी आणि अंशस्थानी असलेले तीन छेदस्थानी मांडा. ओके, लक्ष द्या, नऊ हजार गुणिला अठरा भागीला तीस बराबर वेळ. इथे या शून्याला हे शून्य गायब आणि तीन तिरी नऊ, त्यावर हे दोन शून्य, म्हणजे तीनशे गुणिला अठरा बराबर वेळ. अठरा त्रि चोपन्न, त्यावर हे दोन शून्य. हा वेळ आपल्याला मिळाला सेकंदमध्ये. आपले सर्व पर्याय मिनिटामध्ये आहेत. ओके, म्हणून या सेकंदाचे मिनिट करण्यासाठी एका मिनिटामध्ये असलेले सेकंद अर्थात साठ भागीला घ्या, समोर वेळ, या शून्याला हा शून्य गायब आणि नऊ सक चोपन्न होतात, हे उरलं शून्य नऊवर, म्हणजे नव्वद मिनिटं. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.